छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण वाहतूक शाखेतून वाळू वाहतुकीसाठी दर महिन्याला हायवेला 20,000 रुपयाचा हप्ता मागितल्याप्रकरणी धीरज धर्मराज जाधव, वय 50, याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली. तक्रारदार हे वाळू व्यवसायात कार्यरत होते. वाळू वाहतुकीसाठी जाधवने दर महिन्याला 20,000 रुपये हप्त्याची मागणी केली. धमकीवजा अटीला कंटाळून व्यावसायिकाने एसीबी अधीक्षक संदीप आटोळे यांच्याकडे तक्रार केली. एसीबी निरीक्षक शांतीलाल चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तक्रार पडताळली. रात्री गाडेगाव फाट्याजवळ तक्रारदार आणि जाधव यांच्यात भेट ठरली. अंधाराचा फायदा घेत हेडलॅम्पच्या प्रकाशात सापळा रचण्यात आला. जाधवने 20,000 रुपये स्वीकारताना पथकाने त्याला रंगेहात पकडले. या घटनेनंतर वाळू तस्करीसाठी पोलिसांकडून घेतल्या जाणाऱ्या रेट कार्डची चर्चा सुरू झाली आहे. एकटा अंमलदार जाधव रेड कार्ड ठरतो का, की यामागे मोठा नेटवर्क आहे, हा संशयाचा मुद्दा बनला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.